महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मुळातच आंध्र आणि तेलंगणाच्या धरतीवर एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे त्याचं कारण एवढंच आहे की हैदराबादच्या गॅजेटेर मध्ये मूळ आमचा बंजारा समाज त्या ठिकाणी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून आहे म्हणजे निजामकालीन स्टेट मध्ये बंजारा समाज तिकडे आणि मराठवाड्यातील आठ जिल्हे महाराष्ट्राला जोडल्यामुळं हा आमचा बंजारा समाज इकडे व्ही एन मध्ये आला आणि तिथला मूळ हे म्हणजे तेलंगणा आणि आंध्रा तिथला बंजारा समाज एसटी मध्ये तर आमची अशी जोरदार मागणी आहे की हैदराबाद गॅझिटेअरचा वापर करून त्या धर्तीवर महाराष्ट्राला बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण सुरू करावं त्याची अंमलबजावणी करावी मागणी करत नाही आम्ही त्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही मागणी आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे कर, करीत आहोत म्हणून आज एक प्रायमरी बंजारा समाजाच्या भावना जागू जाणून घेण्यासाठी आम्ही एक छोटेखानी बैठक बोलावली होती एक चार पाचशे प्रमुख कार्यकर्त्याची दहा हजारपेक्षा जास्त बंजारा समाज बांधवानी या बैठकीला हजेरी लावली आणि आज आम्ही ते पुढचा निर्णय घेतलेला आहे पंधरा सप्टेंबर रोजी हो बंजारा समाजाचा विराट मोर्चा बीडच्या कलेक्टर ऑफिसवर धडकणार एक लाखापेक्षा अधिक बंजारा समाज आमच्या महिला भगिनी सह रस्त्यावर उतरतील या बंजारा समाजाच्या एसटी आरक्षणासाठी बंजारा समाजाची मानसिकता अतिशय सकारात्मक आहे आणि दुसऱ्या बाजूने खतखत आहे की आमच्या हक्काचा आम्हाला मिळायला पाहिजे आम्ही कोणाच्याही तातातलं मागत नाही जसं मराठा ओबीसी वाद चालू आहे या प्रसंगी तस काही होत नाही आम्ही मुळ एस टी आहोत एसटीच आमचं आमदार अम... बंजारा समाज बांधवाची फक्त बैठक बोलावली होती बैठक बोलीत असताना समाजाचा एवढा मोठा उत्साह आढळून आला लोकांच्या भावना लोकांच्या भावना एवढ्या उत्साहपणे लोकांचा सहभाग जाणून आला किमान या बैठकीला लोक अपेक्षित लो, आम्हाला नव्हतीच पण एवढी संख्या आज आम्हाला दिसायला मिळाली आमचा उद्देश असा आहे की आज बैठक संपन्न झाली उद्यापासून बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन तालुक्यामध्ये जाऊन तालुक्यातल्या प्रत्येक तांड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये जनजागृती केली जाईल आणि पंधरा तारखेला जो काही जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोठा मोर्चा आयोजित केलाय त्या आंदोलनाला किमान पन्नास हजार लोक समाज बांधव गोळा होतील असा उद्देशा जा, हे आंदोलन समाज। फक्त समाजाच्या नावाने असेल या आंदोलनाचा नेतृत्व कुणीच करणार नाही आणि जेव्हा केव्हा जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायचंय शासनाला निवेदन द्यायचंय ते निवेदन सुद्धा समाजातल्या लहान पाच चिमुकल्या मुली त्यांच्याच हस्ते निवेदन दिलं जाईल okay. okay. शिवलाल